आज आपल्या सोबत आहेत आंतरराष्ट्रीय विषयाचे अभ्यासक विजय खरे. विजयजी, आतापर्यंत आपण आपल्या प्रेक्षकांपर्यंत एक महत्त्वपूर्ण माहिती पोहोचवली की कशा प्रकारे पुलवामा असेल, फरीदाबाद असेल, याचं सगळ्यांचं कनेक्शन हे दिल्ली बॉम्ब स्फोटाशी जोडलं जात असल्याचं दिसतंय. बरं, एरवी तर आपण गरीब लोक किंवा जे असहाय्य आहेत त्यांचा वापर होत असल्याचं दिसतंय. यावेळेला मात्र 5 डॉक्टरांना ज्यांना ताब्यात घेतलेलं आहे वेगवेगळ्या विषयांसाठी, सगळे हाय प्रोफाईल असल्याचं दिसून येत आहे. कशासाठी देशविघातक कारवाया आणि मग सगळे हे मॉड्यूल समोर येत असल्याचं दिसतंय. विजय खरे,
नमस्ते.
नमस्कार.
हे जे दृश्य आपण बघितलेले आहेत, ज्या पद्धतीने रॅडिकल असलेले जे डॉक्टर्स आणि त्यांची टीम या ठिकाणी इन्व्हॉल्वमेंट झालेली आहे आणि विशेषतः उमर मोहम्मद आणि त्यांची जी टीम आहे ही पाकिस्तान बेस्ड जैश ए मोहम्मद यांच्याशी संलग्नित टेलिग्राम चॅनलद्वारे त्यांच्याशी कम्युनिकेशन होऊन त्या ठिकाणी हा जो प्लॉट जो आहे तो किंवा हे जे कृत्य आहे ते करण्यात त्यांना यश मिळालेले आहे. याचं अजून निश्चित भारत सरकारने त्याची निश्चित अशी माहिती पुढे अजून दिलेली नाही, परंतु प्रायमा फेसी या सर्व कृत्यामध्ये व्हाईट कॉलर टेररिस्ट जी नवीन कन्सेप्ट मीडियामध्ये आलेली आहे ही आपल्याला पाहावयास मिळते.
हां हां हां
याच्या एक दोन महत्वाच्या गोष्टी की ज्या ज्या ठिकाणी विध्वंसक कृत्य झालेले आहेत किंवा दहशतवादी हल्ले आहेत त्याचे मास्टर माइंड मात्र हे टेक्नोक्रॅट्स, इंजिनियर्स किंवा सुशिक्षित असा वर्ग असतो आणि त्याचं एक्झिक्युशन मात्र हा खालचा जो वर्ग आहे तो त्या ठिकाणी असत असतो.
बरोबर,
या ठिकाणी मात्र पहिल्यांदा असं दिसतंय की नुसतं मास्टर माइंड नाही तर प्रत्यक्ष कृत्यातही यांचा सहभाग असल्या कारणाने इथून पुढच्या कालखंडामध्ये इंटेलिजन्स आणि paramilitary forces, military mechanism, police यंत्रणा यांना आता वेगवेगळ्या पातळीवर सतर्क राहून सुरक्षेच्या या प्रश्नाकडे फार वेगळ्या पद्धतीने बघणं गरजेचं आहे.
सहभाग आहे.
जे काही इंटेलिजन्स इनपुट वर खाली पर्क्युलेट होतं त्याचं आता क्लासिफिकेशन, त्याचं वर्गीकरण करून, त्याचं एक्झिक्युशन करून एक सामान्य भारतीयांना विश्वास देण्याचं काम करणं गरजेचं आहे. कारण आपण ऑपरेशन पुलवामा हल्ल्यानंतर असं वाटत होतं की हे ऑपरेशन सिंदूर नंतर शक्यता पुढची 5 वर्ष तरी कुठली दहशतवादी कृत्य आपले क्रॉस बॉर्डर टेररिझमद्वारे किंवा आपल्या भारतीयांकडनं कोणी होणार नाही, परंतु ज्या पद्धतीचा हा बॉम्बस्फोट झालेला आहे तो निश्चितच एक लॉंग टर्म अशा स्ट्रॅटेजीचा एक भाग असावा अशा पद्धतीचं हे चित्र आपल्यासमोर पाहावयास मिळत आहे.